Manora येथे भारत पेट्रोलियमचे टँकरला अपघात. Manora येथे जुन्या जिनिंगच्या समोर रोडच्या मध्यस्थानी असलेल्या डिवायडरला आज दिनांक 27/11/2024ला सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान दिग्रसकडून अकोलाकडे जाणाऱ्या भारत पेट्रोलियमचे टँकर क्रमांक MS 30 1793 क्रमांकाचे टँकरचे ड्रायव्हरचे स्टेअरिंगवरून नियंत्रण सुटल्याने डिवायडरला जोरात धडक दिली, ज्यामध्ये ड्रायव्हर बचावला व कंडक्टरला किरकोळ मार लागल्याने जखमी झाला. प्राप्त माहितीनुसार टँकरचे समोरचे दोन्ही चाक बाहेर निघाले. डिझेल टँकसुद्धा डॅमेज झाले. प्राप्त माहितीनुसार टँकर खाली असल्याने मोठा भीषण अपघात होण्याचे टळले, नाहीतर पेट्रोल टँकरला आग लागून मोठा स्फोट होण्याची शक्यता होती. त्यातल्या त्यात आज बुधवार हे बाजाराचे दिवस असल्याने येणे जाणे रोडनी फार मोठ्या प्रमाणात होते, परंतु कोणत्याही जीवास हानी झाली नाही, ही सुदैवाची बाब आहे. Manora पोलीस स्टेशन मार्फत कारवाई सुरू आहे. Gajanan Panditkar, Washim 24 News.